महाराष्ट्रातील सर्वात मोठं भक्तिपर्व म्हणजे पंढरपूरची आषाढवारी. लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास करतात. पंढरपूरची वारी दरवर्षी न चुकता करावी अशी सर्वांचीच इच्छा असते, पण बहुतेक जणांना त्यामध्ये सहभागी होता येत नाही. ज्यामुळे स्टार प्रवाह वाहिनीवर अशा वारकऱ्यांसाठी एक विशेष कार्यक्रम प्रसारित केला जात आहे, ज्याचं नाव आहे माऊली महाराष्ट्राची. महाराष्ट्राचे लाडके अभिनेते आदेश बांदेकर हे या कार्यक्रमाचे निवेदन करत आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने घरबसल्या वारी अनुभवण्याची संधी मिळत आहे. या वारीमध्ये स्टार प्रवाहाचे अनेक कलाकारही सहभाग घेताना दिसले. तू ही रे माझा मितवा या मालिकेतील ईश्वरीची भूमिका साकारणारी अभिनेत्री Sharvari Jog ही नुकतीच या वारीत सहभागी झाली होती. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिवेघाट ते सासवड या मार्गावर तिने या वारीत सहभाग घेतला. शर्वरीने वारकऱ्यांसाठी खास भाकऱ्याही बनवल्या. या अनुभवाविषयी सांगताना शर्वरी म्हणाली, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा वारी अनुभवली. अत्यंत भारावून टाकणारा अनुभव होता. सासवड ते दिवेघाट हा प्रवास पायी केला. लहानपणापासूनच ते मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण भक्तिरसात न्हावून निघाला होता. आजूबाजूचा हा उत्साह पाहून माझ्यातही नवीन ऊर्जा संचारत होती. या निमित्ताने वारकऱ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. वारकरी विसाव्यासाठी जिथे थांबतात तिथे मला जाता आलं. हरिपाठ ऐकायला मिळाला आणि या विलक्षण सुखावणाऱ्या वातावरणात मी सगळ्यांसाठी काही भाकऱ्या बनवल्या. हा अनुभव शब्दात व्यक्त करणं कठीण आहे, पण एक नवी अनुभूती मिळाली आहे, मी हेच सांगू शकेन, असं म्हणत तिने भावना व्यक्त केल्या.
रामकृष्ण हरी. आज मी मीनाताई, ललिताताई, शोभाताई यांच्याबरोबर इथे भाकऱ्या करतेय. आज इथे शेजारी विसाव्याला हरिपाठ चालू आहे. इथे भाकऱ्या बनवतोय आम्ही. आज दिवसभर भक्ती प्रवाहामध्ये मी आणि अर्णव चालत होतो आदेश सरांसोबत. अगदी लहान मुलांपासून ते अगदी म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांचा उत्साह अगदी सारखा होता आणि तो उत्साह त्यांच्या चेहऱ्यावरचे ते भक्तिभाव बघून खरंच एक नवीन ऊर्जा मिळाली आहे.
तर वारीतील शर्वरी जोगचा हा सहभाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि कलाविश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लागली जीवाला भेटाया सावळ्याला, आस लागली जीवाला भेटाया सावळ्याला. चला रवार करनो चला जाऊ पंढरीला, चला रवार करनो चला जाऊ पंढरीला.
विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई.
येता वारीचा सोहळा,
वारकरी होती गोळा, वारकरी होती.
गोळा,
शोभे चंदनाचा टिळा,
भक्तांच्या कपाळा शोभे भक्तांच्या कपाळा.
येता वारीचा सोहळा, वारकरी होती गोळा, शोभे चंदनाचा टिळा, भक्तांच्या कपाळा. टाळ मृदुंग घुमू लागला वारीच्या वाटला, टाळ मृदुंग घुमू लागला वारीच्या वाटला. चला रवार कर्यांनो, चला चला जाऊ पंढरीला, चला रवार कर्यांनो, चला जाऊ वारीला.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.